बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
एक बंजारा.
सकल बंजारा समाजाच्या एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी बीड जिल्ह्यातील परळी येथील सामाजिक कार्यकर्ता गोर बंजारा योद्धा अक्षय भैया चव्हाण यांनी विभागीय आयुक्त कार्यालय chatrapati sambhajinagar या ठिकाणी विना मंडप विना स्टेज खुल्या आकाशाखाली जमिनीवर दिनांक पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस पासून बेमुदत अमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आज रोजी त्यांच्या उपोषणाचा चौथा दिवस असून आज तागायत कोणत्याही अधिकाऱ्याने त्यांची साधी विचारपूसही केली नाही अशी खंत अक्षय भैया चव्हाण यांनी APN न्यूजशी बोलून दाखविली. उपोषणकर्ते अक्षय भैया चव्हाण यांना धीर दिला. तसेच अक्षय भैया चव्हाण यांना समाजाने मदत करण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि हा लढा यशस्वी करण्यासाठी हातभार लावावा असे आवाहनही त्यांनी याप्रसंगी केले. APN न्यूजसाठी arjun pawar नुळसावत, chatrapati sambhajinagar.
माझं नाव अक्षय रावसाहेब चव्हाण, मी परळी योजना जिल्हा बीड इथला आहे. पंचवीस नऊ दोन हजार पंचवीस पासून उपोषण चालू आहे. आज चौथा दिवस आहे. सरकार मार मरेल वाट देखरोज काय को मग म बरोबर तरी चाल जाय, पण मग आजची सरकार माझे मरण्याची वाट बघायला काय की मी मेलो तरी या जागेवरून पावसात वीज पडून जरी मेलो तरी मी जा माझी जागा सोडणार नाही. माझा समाज बांधव माझ्या पाठीशी आहे. सरकारला जाग नाही. आमच्या आजपर्यंत स- सरकारनं एक बंजारा समाजाला एक आदिवासी सारखं फेकलेलं आहे. मग आम्हाला आदिवासीमध्ये का घेईना, आम्हाला एस टी प्रवर्गात का घेईना सरकार? आज जसं मी बसलोय तसं आमचं आहे ना एक युवा पिढी असो किंवा अ, एक वयस्कर माणूस असो, ऊस तोडतो, आ ऊस तोडतो, रानमाळात राहतो, त्यांचे लहान लहान लेकरं त्यांना सांभाळायला कोणी नसणार तर ते इचू किडात अ, खेळतात लेकरं. तसं आज मला सरकारला दाखविण्यासाठी आमचा समाज कसा जगतो तसं मी ह्या खुल्या आकाशाखाली पावसात भिजत, आता आमचा समाज पावसात पाण्यात अ, थंडी असेल तरी ऊस तोडत राहतो. कधी त्यांना असं ब- काही छायाखाली बसायला जागा नाही. आज आम्ही आमच्या समाजाला आज पण कोणत्या गावात आमचा समाज राहत नाही. आमच्या आमच्या समाजाला असे महाराणामध्ये टाकलेलं आहे, तिथं काही सुखसुविधा नसतात, रोड नसतात. आता मी शाळेत असताना माझीच एक क्लासमेट एक माळ उतरून शाळेत येत होती. तर कधी लक्ष देणार आहे हा सरकार आपल्या समाजाकडे? सरकारकडे एवढीच मागणी आहे की तुम्ही एस टी प्रवर्गात समाविष्ट करून घ्यावे. जोपर्यंत सरकार काही ठाम निर्णय देत नाही आम्हाला तोपर्यंत मी इथून उठणार नाही. समाजाला एकच आवाहन करतो, आज माझ्या जीवावर इथं बेतून पण आज मी मरायला टेकलोय तरी सरकारचं कोणत्या प्रशासनाचा मास माणूस अजून माझ- माझ्यापर्यंत आला नाही.
सरकार समाजाला एकच सांगतो, हेच हीच वेळ आहे. सेवालाल महाराजांचा, संत सेवालाल महाराजांचा फोटो समोर करा आणि सगळ्यात मोठा एक मोर्चा काढा, सरकारला दाखवून द्या, मी इथं बसलोय, मी मरायला तयार आहे. जर सरकार बघायला आलं नाही तर मी पावसात भिजून मरायला तयार आहे, उन्हात तडपून मरायला तयार आहे. तर सरकारला आहे ना, सगळ्या समाज बांधवांनी जाग करायची ही आता खरी वेळ आलेली आहे.
या प्रसार माध्यमाद्वारे शासनाला आणि समाजाला मी विनंती करतो की अक्षय चव्हाण नावाचा एक तरुण भर पावसामध्ये ना छत अक्षरशः रोडवर झोपलेला आहे, आता तापाने फणफणत आहे, तरी प्रशासनाचा साधा शिपाई माणूस इथे येऊन भेट दिलेली नाही. विशिष्ट समाजाचं कोणी जर राहिलं असतं तर मंत्री तिथे जातात आणि सगळीकडे जातात, मग बंजारा समाजाने असा काय गुन्हा केला, तिकडे का लक्ष देत नाही? एवढा शंड झाला आहे का बंजारा समाज? एक तरुणाचा जीव जाईपर्यंत प्राणांतिक उपोषण करतो, प्रशासन त्याची दखल घेत नाही, कोणी राजकीय नेते दखल घेत नाही, समाजाचे कोणी लोक येत नाही. म्हणजे हे कोणासाठी करतोय? समाजासाठीच करतोय ना. आणि जर इथून पुढे एक एक तरुण जर मी मरेपर्यंत प्राणा प्राणांतिक उपोषण सोडणार नाही असं त्यांच्या म्हणण्यावर ठाम आहे. मग याच्यावरून तुम्ही विचार करा, आमचा समाज आता जागृत झालेला आहे, पहिल्यासारखा रानावनात राहिलेला नाही. आणि आता आम्ही विनंती करणं सोडून देणार आहोत, आम्ही लढून घेणार आहोत आणि आमचा पूर्ण समाज अक्षय चव्हाणच्या पाठीशी आहे. जर तात्काळ मागणी मान्य न केल्यास समाज उग्र आंदोलन करेल आणि त्याच्या परिणामाची पूर्ण जबाबदारी ही शासनाच राहील.
APN news, सत्य आणि सकारात्मक.